धन्यवाद. तदनंतर पुढील खेळाडू आहे ऋतिक पाटील, नवजीवन संघाचा खेळाडू आहे ऋतिक पाटील. मी सुरेश जगदाळे आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभहस्ते या ठिकाणी ऋतिक पाटील याचा देखील सन्मान करायचा आहे. ऋतिक पाटील अर्थात हा देखील एक उत्तम चढाईपटू म्हणून त्या ठिकाणी कार्यशील होता. ऋतिक पाटील नवजीवन पेझारी संघाचा खेळाडू आहे. खूप खूप अभिनंदन अर्थात ऋतिक पाटील आणि धन्यवाद. खऱ्या अर्थानं आपण आर्मी फायटर्स या संघासाठी आपलं योगदान त्या ठिकाणी दिलं होतं. धन्यवाद सर. तदनंतर अर्थात नाशिक ढोलच्या गजरामध्ये सर्व खेळाडूंचा या ठिकाणी सन्मान केला जातो, अभिनंदन केला जातोय, कारण आपण खऱ्या अर्थानं सिद्ध करून दिलं होतं की आम्हीच त्या ठिकाणी अजिंक्य ठरलोय. उत्तम खेळ. तदनंतर पुढील खेळाडू आहे अजय शेडगे, कोपरपाडा संघाचा अजय शेडगे. आपण या अजय शेडगे आले, धन्यवाद. अजय शेडगे या संघाच्या खेळाडू अजय मिलिंद वाडेकर आपण यायचं आहे. मिलिंद वाडेकर यांच्या शुभहस्ते या ठिकाणी अजय शेडगे या खेळाडूचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे, अर्थात कौतुक केलं जाणार आहे. या ठिकाणी संघ मालकाच्या वतीनं एक छोटीशी गिफ्ट देण्यात येणार आहे. भेटवस्तू अजय शेडगे. तदनंतर मैदान क्रमांक दोन आणि मैदान क्रमांक तीन साठी दोन्ही संघांना आपण एंट्रन्स गेटवर यायचं आहे. पुढील सन्मान आहे अमर भोईर. या ठिकाणी अमर भोईर याचा सन्मान करण्यासाठी संघाचे मालक अर्थातच राहुल भोईर मी आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभहस्ते हा सन्मान वितरित करायचा आहे. अमर भोईर आपण यायचं आहे. तदनंतर पुढील सन्मान तेजस पाटील अर्थात नवजीवन संघाचा गोट्टू आणि हा सन्मान वितरित करण्यासाठी सरपंच वैभव कांबळे सालाव मी आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभहस्ते या ठिकाणी गुड्डू पाटील याला देखील सन्मानित करायचा आहे. तेजस पाटील अर्थात गुड्डू यायचा आहे प्लीज आणि आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. आपल्या छोटीशी गिफ्ट या ठिकाणी संघ मालकांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. धन्यवाद. वैभवजी कांबळे यांच्या शुभहस्ते या ठिकाणी हा सन्मान दिला जातोय. प्रवेशद्वारावर मैदान क्रमांक दोन साठी शिवाई बांधण हा संघ मात्र त्या ठिकाणी हजर झालेला आहे. नवकिरण भेंडखळ आपण देखील आलेला, त्या प्लीज त्यांना रस्ता द्या. आपल्याला सांगितलं जाईल त्यावेळेला आपण मैदानामध्ये यायचं आहे.
या ठिकाणी संघ उपस्थित झालेले आहेत. शिवाई बांदर उपस्थित होतोय, नवकिरण भेंडखळ हा संघ सुद्धा उपस्थित झाला आहे.
दोन्ही आले.
तर दोन्हीसाठी
संजय सर दोन्ही संघांना आतमध्ये घ्या.
दोन्ही संघ आलेले आहेत.
रेडी आहेत ना?
रेडी, वाट मोकळी करायची आहे. त्या ठिकाणी प्रतिनिधी आपण थोडीशी
संजय सर एक मिनिट. सर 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 जरा ऑफिशियल.
वाट मोकळी करायची आहे, तिथून दोन्ही संघ उपस्थित होत आहेत.
प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. मातृछाया कोळस वादळ स्पोर्ट्स खारीकवाडा दोन्ही संघाने चला आलाय का? तत्पूर्वी आपण सत्कार समारंभ वळतोय. या ठिकाणी आर्मी फायटर संघाचा खेळाडू जयेश सवरकर, पोयनाड संघाचा खेळाडू आहे जयेश सवरकर. पुढील खेळाडू आहे भूपेंद्र पाटील, श्रीगाव संघाचा खेळाडू आहे भूपेंद्र पाटील. राजेश भोईर आपण प्लीज व्यासपीठावर यायचं आहे. राजेश भोईर प्लीज आपण व्यासपीठावर यायचं आहे, आमचे आदर्श शिक्षक आहे भूपेंद्र पाटील यांना आपण यस येस या ठिकाणी मी राजेश भोईर राजेश भोईर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी भूपेंद्र पाटील श्रीगाव संघाचा खेळाडू याचा देखील या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. अर्थात संघमालकांच्या वतीनं एक छोटीशी गिफ्ट देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. भूपेंद्र पाटील, धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी साहिल थळे, भैरवनाथ संघाचा खेळाडू आहे साहिल थळे, आपण या, आपल्याला देखील या ठिकाणी गिफ्ट दिलं जाणार आहे. मी विजय मात्रे आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी साहिल थळे याला सन्मानित करायचं आहे. साहिल थळे, विजय मात्रे आपण देखील यायचं. विजय मात्रे आपण या, विजय मात्रे यायचं प्लीज.
Nirdesh डाकीला पकड होतोय, डिफेन्स होतोय. गुणफलक आपण पाहिला तर चार चार असा फरकाने बेली विरुद्ध खिडकी हा मॅच रंगतदार स्थितीमध्ये सुरू झालेला आपण पाहतोय.
साहिल थळे या खेळाडूचा या ठिकाणी सन्मान केला जातोय, भैरवनाथ संघाचा खेळाडू आहे. तदनंतर मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आता छोटम शेठ आपणास विनंती करणार आहे आपण पुढील सन्मान सत्कार त्या ठिकाणी करायचा, अभिनंदन करायचं. पुढील खेळाडू आहे नवजीवन पेझारी संघाचा चेतन पाटील. कमॉन चेतन पाटील आपण यायचं, आपला सन्मान या ठिकाणी घ्यायचा आहे. आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हे गिफ्ट आपण द्यायचं आहे. चेतन पाटील या, चेतन पाटील, चेतन पाटील अर्थात चेतन पाटील म्हटल्यानंतर प्रश्न पडतो, परंतु काशी चेतन पाटील याचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून. तदनंतर या संघाचं खऱ्या अर्थानं मुख्य प्रशिक्षक पद ज्यांच्याकडे होतं असे ॲडव्होकेट कुंदन पाटील, अर्थात क्रीडा प्रशिक्षक म्हणून त्या ठिकाणी प्रख्यात असणारे कुंदन पाटील, ॲडव्होकेट कुंदन पाटील यांचा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी ॲडव्होकेट कुंदन पाटील यांना सन्मानित करायचं आहे. ॲडव्होकेट कुंदन पाटील, खऱ्या अर्थानं कुंदन पाटील, ॲडव्होकेट कुंदन पाटील संघाचे प्रशिक्षक म्हणून महत्वाची भूमिका ज्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडली गेली होती आणि आपला संघ त्या ठिकाणी अंतिम विजेता करण्यासाठी महत्वाची भूमिका प्रशिक्षकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडली जाते आणि खऱ्या अर्थानं या कबड्डी क्षेत्रामध्ये पारंगत असणारे प्रशिक्षक म्हणजेच ॲडव्होकेट कुंदन पाटील आपला यथोचित सन्मान आणि सत्कार गिफ्ट देऊन अर्थात आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून करण्यात आले. खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन. त्यानंतर समाधान मोरे आपण देखील यायचं आहे. कुर्डूस संघाचा समाधान मोरे आपण देखील यायचं आहे प्लीज. समाधान मोरे याचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी आदरणीय छोटम शेठ आपणास विनंती करणार आहे. समाधान मोरे कुर्डूस संघाचा खेळाडू आहे, एक नामांकित खेळाडू आहे. असे सर्वच खेळाडू खऱ्या अर्थानं सुंदर खेळ त्या ठिकाणी केला होता, म्हणून आपला मनपूर्वक त्या ठिकाणी अभिनंदन करण्याचा दिवस मात्र आज या ठिकाणी आला. रायगड जिल्ह्यातील तमाम जनतेसमोर या ठिकाणी आपल्याला सन्मानित करण्यात होतं, ह्याच्यापेक्षा मोठा मोठं समाधान निश्चितपणे नसणार आहे. आता समाधान मोरे. तदनंतर सगळ्यात महत्वाची भूमिका ज्यांच्या माध्यमातून मांडण्यात आली होती असे या संघाचे व्यवस्थापक अर्थात टीम मॅनेजर आमचे लाडके नयन पाटील. कमा नयन पाटील, नयन पाटील यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे आणि हा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय दिलीप शेठ भोईर आपणास विनंती करणार आहे. आज देखील या कबड्डीच्या तीन दिवसीय कबड्डी स्पर्धेचे मॅनेजमेंटमध्ये खऱ्या अर्थानं जे प्रमुख भूमिका बजावत आहेत असे नयन पाटील, त्यावेळेला टीम मॅनेजर म्हणून देखील नयन पाटील होते. आजच्या या तीन दिवसीय कबड्डी स्पर्धेमध्ये देखील मुख्य समितीमध्ये नयन पाटील आपण कार्यरत आहात. अभिनंदन आणि धन्यवाद. चला नेक्स्ट मॅच, दोनही संघ त्या ठिकाणी हजर झाले आहेत. संजय संजय माते सर प्लीज.
सर चला वाट मोकळी करून घ्यायची तिथे. रोहित थोडस प्रेक्षकांना बाजूला करून घ्या. या ठिकाणी समोरचे जे प्रेक्षक आहेत त्यांना बाजूला घ्या. दोन वरती थोडीशी वाट मोकळी करून घ्यायची आहे, तीन वरती वाट मोकळी करायची आहे. तीन वरती प्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी, त्यांनी ती वाट मोकळी करून घ्या. तिकडे तीन वरती तीन वरती बाजूला व्हायचं आहे. तीन वरचे प्रेक्षक मध्ये बसलेले आहेत ग्राउंड वरती, त्यांना विनंती.
मैदान क्रमांक दोन वर सुरू झालेला सामना दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आहे, शिवाई बांधण वर्सेस नवकिरण भेंडखळ. मैदान क्रमांक तीन वर खेळला जाणारा सामना म्हणजेच मातृछाया कुर्डूस वर्सेस वादळ स्पोर्ट्स खारीपाडा हा देखील दुसऱ्या फेरीचा सामना आहे. तदनंतर मैदान क्रमांक एक वर होणारा सामना असेल नवजीवन पेझारी वर्सेस गणेश क्लब उरण. मैदान क्रमांक एक साठी आपण आपल्यासाठी फर्स्ट कॉल. मैदान क्रमांक दोन साठी ओमकार वेशी वर्सेस मेडलाईन कर्जत आपल्यासाठी सुद्धा फर्स्ट कॉल. मैदान क्रमांक तीन साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस पाटणेश्वर. आपण या सहाच्या सहा संघांना तयार करायचं आहे. अर्थात दुसऱ्या फेरीचे हे सामने आहेत, आपण लक्षात घ्या. एक, दोन आणि तीन साठी आपण तयार करायचं आहे.
धन्यवाद सर. सामना बघा क्रीडांगण क्रमांक एक वरती पहिला फेरीचा सामना सहा सहा अशा गुणांवरती आहे. निर्देश डाकी यावेळेला या रेडवरती गुण कमाई करतोय. आता सात सहा अशा प्रकारे हा मॅच आपण बघतोय. अगदी टफ मॅच सुरू आहे. पहिल्या गुणापासून जे गुणांचे गुण बघितले तर समसम गुण गुणांवरती सामना अगदी सुरू आहे. जे ते सात नंबरची जर्सी परिधान केलेला सुधीर पाटील रेडवरती.
संजय सर एकदा वेळ घेतो.
सुजित पाटीलची रेड आपण बघतोय, बेडी संघासाठी रेडिंग करतोय.
भूषण पाटील. चला या ठिकाणी अर्थातच एक सन्मान घेतला जातोय श्री मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा व्यासपीठाकडे संजय सर एकदा मी पुन्हा एकदा व्यासपीठाकडे वळतोय.
इथे मात्र निर्देश डाकीने
छोटासा सन्मान सोहळा या ठिकाणी घेतला जाणार आहे. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय श्री रवींद्र भोईर, माजी सरपंच ग्रामपंचायत विचुंबे यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आदरणीय श्री रवींद्र भोईर, माजी सरपंच ग्रामपंचायत विचुंबे, आणि हा सन्मान करण्यासाठी
सर
मिलिंद वाडेकर आपणास विनंती असेल आपल्या शुभ हस्ते त्या ठिकाणी रवींद्र भोईर यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय रवींद्र भोईर, मिलिंदजी वाडेकर आपण प्लीज यायचं आहे, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाणार आहे. मिलिंद वाडेकर या,
अजून दोन संघांनी रिपोर्टिंग.
सदस्य ग्रामपंचायत विचुंबे त्यांना सन्मानित करायचं आहे. राहुल भोईर आपण या प्लीज. अनेक दिग्गज मान्यवर आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. अर्थात पनवेल या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर आहेत, दिग्गज मान्यवर आहेत. आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या प्रेमाखातर या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेला शुभे नदीच्या भेट देण्यासाठी आले, त्यांचं देखील स्वागत.
क्रीडांगण क्रमांक एक वरती दुसरा पुकार असेल. क्रीडांगण क्रमांक एक वरती गणेश क्लब उरण आणि नवजीवन पेझारी या दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार आहे. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे, लाईनअप करायचं आहे. गणेश क्लब उरण, नवजीवन पेझारी.
या ठिकाणी हेमंत म्हात्रे आपण या प्लीज. आपल्या शुभ या ठिकाणी अमोल रामाणे यांना सन्मानित करायचं आहे. सामाजिक कार्यकर्ते विचुंबे पनवेल. तदनंतर श्री सुरेश जगदाळे, किहीम सामाजिक कार्यकर्ते आहेत श्री सुरेश जगदाळे.
शिशिर म्हात्रे यांना विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते सुरेश जगदाळे सामाजिक कार्यकर्ते यांना देखील सन्मानित करायचं आहे. शिशिर म्हात्रे प्लीज आपल्या शुभ हस्ते हा सन्मान केला जाणार आहे. आणि ॲडव्होकेट कुंदन पाटील आपला देखील मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी निखिल नाईक आपण देखील यायचं आहे. निखिल नाईक परहूरपाडा, निखिल नाईक, रवींद्र म्हात्रे आपल्यास विनंती असेल आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी निखिल नाईक यांना सन्मानित करायचं आहे. निखिल नाईक यांना देखील सन्मानित केला जातोय. पुढील संघ या ठिकाणी असणार आहेत मैदान क्रमांक एक साठी नवजीवन पेझारी वर्सेस गणेश क्लब उरण, मैदान क्रमांक दोन साठी ओंकार वेशू वर्सेस मिडलाईन कर्जत आणि मैदान क्रमांक तीन साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस पाटणेश्वर. या पुढील सहाच्या सहा संघांना तयार राहायचं आहे मैदान क्रमांक एक, दोन आणि तीन साठी. खेळ कबड्डी, आपली माती आपला खेळ, श्वास कबड्डी, ध्यास कबड्डी, प्रवास कबड्डी. अर्थात मॅटवरील कबड्डी स्पर्धा, इनडोअर कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस. नयन पाटील आपण व्यासपीठाकडे यायचं. नयन पाटील,
सर क्रीडांगण क्रमांक एक वरची लढतकडे आपण जातोय. तेरा दहा अशा फरकाने सामना आपण पाहिला, जेथे निर्देश टाकीची रेड वारंवार रेड करतोय. निर्देश टाकीकडे असलेला स्टॅमिना आपण बघतोय. शरीर यष्टीचा फायदा, परंतु दुसऱ्यांदा निर्देश टाकीला या मॅच मध्ये डिफेन्स झालेला आपण बघतोय. ज्या पद्धतीने निर्देश टाकीने या मॅच मध्ये कामगिरी ज्या चांगली केली, परंतु दोन वेळा त्या रायडरला डिफेन्स सुद्धा झालेला आपण बघतोय. गाठली होती तो म्हणजे देवी संघ सुजित पाटील यावेळेस मात्र गुणांची कमाई करतोय. कमबॅक कसा असायला पाहिजे बघा, या ठिकाणी कमबॅक केलं सुजितने. गुणफलक जर पाहिला तर तेरा तेरा समसमान गुणांवरती पुन्हा एकदा मॅच आपल्याला बघायला मिळतोय, जेथे सुरुवात झाली समसमान गुणांवरती आणि आता एंड सुद्धा तोच दिसतोय. तेरा तेरा अशा प्रकारे मॅच आहे. सात नंबरची जर्सी परिधान केलेला खिडकी संघाचा रायडर अत्यंत चपल रेड करतोय किरकोळ शरीर यष्टी, परंतु राईट टू लेफ्ट इथे अँकल होल्ड झालाय. जबरदस्त अँकल होल्ड लेफ्ट कॉर्नरचा डिफेंडर्स आपण बघतोय. त्या ठिकाणी भूषणचा अँकल होल्ड, भूषण सालावकर यांनी अत्यंत जबरदस्तरित्या डिफेन्स केलाय. ऑल आउट दिलाय तो खिडकी संघावरती.
संजय सर.
सुयोग सालावकरला डिफेन्स झालाय. क्रीडांगण क्रमांक एक वरचा मॅच जय बजरंग बेली विरुद्ध नवयुवक खिडकी हा पहिल्या फेरीचा अंतिम सामना. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरती चालू सामना आपण जो बघतोय मातृछाया कोंडो विरुद्ध वादल खारीकवाडा हा सामना आपण जर पाहिला तर चार दोन अशा प्रकारे आहे. जेथे आपण पाहतोय दोन गुणांनी आघाडीवरती आहे. तर क्रीडांगण क्रमांक तीन वरती चालू सामना आपण पाहतोय. तीन वरती मातृछाया कोंडूस वादल खारीकवाडा, दोन वरती शिवाई बादल नवजीवन भेंडकर असा सामना दोन वरती सुरू आहे.
या ठिकाणी स्वप्नील पाटील विनंती असेल आपण व्यासपीठा स्थाना स्थानापन्न व्हायचं आहे.
चार
नवखार गावचे रहिवासी आहे स्वप्नील पाटील, अर्थात आदरणीय दिलीप शेठ भोईर यांचे समर्थक आहेत. स्वप्नील पाटील यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी नितेश अष्टमकर सर आपणास विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी नितेश अष्टमकर सर यांना सन्मानित करायचं आहे. स्वप्नील पाटील यांचा सन्मान केला जातोय नितेश अष्टमकर यांच्या शुभ हस्ते.
तीन वरती आपण सामना जर पाहतोय, तीन वरच्या सामन्याकडे आपण लक्ष दिलं तर तीन वरती मातृछाया कुर्डूस विरुद्ध वादल खारीकवाडा हा सामना आपण जर पाहतोय सोळा पंधरा अशा फरकाने, चार चार अशा फरकाने सामना आपण बघतोय. तिकडे चार चार असे गुण आहेत. अत्यंत रंगतदार मॅच. पुढील सामना जे श्री गणेश गणेश क्लब उरण आणि नवजीवन पेझारी. जरा गणेश क्लब उरण आणि नवजीवन पेझारी या दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक एक साठी लाईन अप करून घ्यायचा आहे. फायनल कॉल आहे आपल्यासाठी, शेवटचा पुकार. गणेश क्लब उरण आणि नवजीवन पेझारी सामना संपायला शेवटची काही मिनिटं शिल्लक आहेत. आपण लाईन अप करून घ्यायचा आहे. सुजित पाटीलची रेड, सात नंबरची जर्सी प्रदान केला, उंच पुरा असा रेडर सुजित पाटील मात्र रिक्त हाताने परततोय. एक गुणांची आघाडी अजून सुद्धा टिकून ठेव. निर्देश टाकी रेड वरती उंच पुरा असा बलदंड शरीरयष्टीचा जर्सी नंबर दहा रेड वरती. सहाशे डिफेन्स, सहाच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑन. लेफ्ट कॉर्नर वरती भूषण सालावकर जबरदस्त चढाई मात्र फसलाय.
सुपर रेड निर्देश डाकीची. वन टू थ्री फोर, चार गुणांची रेड केले, सामना फिरवलाय. गेम चेंजर रेड निर्देश डाकी नवयुवक खिडकीसाठी. वीस सतरा असा गुणफलक. सुजित पाटील पुन्हा एकदा. सुजित पाटील रेड वरती येतोय. सातचा डिफेन्स सुजित रेड वरती असणार आहे. सतरा वीस, तीन गुणांनी आघाडीवरती आता नवयुवक खिडकी संघ. जबरदस्त ब्लॉक, सुजित पाटील सुद्धा कोर्टच्या बाहेर. सामना फिरवलाय. आता मात्र एक मात्र खेळाडू कोर्टवरती आपण बघतोय भूषण सालावकर आणि त्याच वेळेला ऑल आउट झालाय तो बेरी संघाचा. चोवीस अठरा, सहा गुणांनी आघाडीवरती आता नवयुवक खिडकी संघ. चला गणेश क्लब उरण आणि नवजीवन पेझारी. बघा सामना संपत आलेला आहे, आपण अजून सुद्धा लाईनअप केलेला नाही आहे. एकोणीस चोवीस अशा प्रकारे पाच गुणांनी आघाडीवरती निर्देश टाकी अर्थात तीन नंबरची जर्सी प्रदान केलेला जो आणखीन एक प्रमुख रायडर त्यांच्याकडे आहे तो मात्र रेडवरती येतोय. निर्देशला या वेळेला थोडीशी विश्रांती, परंतु त्याच वेळेला सुंदर फुटवर्क, ऍडव्हान्स टॅकलचा प्रयत्न या ठिकाणी फसलाय. ऍडव्हान्स टॅकलसाठी गेला होता सुयोग सालावकर, मात्र बाद होऊन परततोय. सुयोग सालावचा ऍडव्हान्स टॅकल फसतोय. सव्वीस एकोणीस, सात गुणांनी आघाडीवरती. शेवटचा मिनिट पुकारलाय. शेवटच्या मिनिटामध्ये सात गुणांनी आघाडीवरती सामना अगदी समसमान गुणांवरती आपण पाहिला होता. अगदी दोन मिनिटाच्या शेवटच्या हाफमध्ये आपण जर पाहिला तर हा दोन मिनिटं अगोदर सामना समसमान गुणांवरती होता, परंतु एक सुपर रेड सामन्याला काय कलाटणी देऊन जातोय. सामना संपलेला आपण बघतोय. सव्वीस एकोणीस या फरकाने सात गुणांनी हा सामना जिंकलाय.